आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच सहा मधील स्वाध्याय प्रश्न क्रमांक एक ते पाच बघणार आहोत, साक्षरता व संख्याज्ञान. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक एक काय म्हणतो, मुलांच्या साक्षरतेची सुरुवात कधीपासून होते? तुम्ही आपल्या अंगणवाडीमधील मुलांमध्ये उदयोन्मुख साक्षरतेची लक्षणे बघितली आहेत का? त्याबद्दल सविस्तर लिहा. आपल्यासमोर उत्तर लिहिण्यात येत आहे. या पद्धतीचे उत्तर तुम्ही लिहू शकता आपल्या स्वाध्यायामध्ये. घटक संच सहाचा स्वाध्याय आहे हा. त्यातील प्रश्न एक ते पाचची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये देण्यात देत आहोत. सेम हेच उत्तर आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये लिहायचं आहे. व्हिडिओला थोडा उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे माफी मागतो. आणि अशीच आपल्याला व्हिडिओ हवे असल्यास व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मलाही उत्साह येईल तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा. बघा, तुमच्यासमोर उत्तर लिहिण्यात आलेले आहे, बघू शकता तुम्ही. प्रश्न क्रमांक एकचं उत्तर तुम तुमच्यासमोर येत आहे. बघा, त्यामधील पॉईंट समोरचा हाताने लिहिण्याचा सराव, अभ्यासपूर्ण उत्तरे तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे थोडा उशीर होत आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य उत्तरे मिळाली पाहिजेत. काही लिहून काही फायदा नाही, तुम्ही मलाच बोलणार की सर हे काय उत्तर लिहून दिलं तुम्ही. त्यामुळे अभ्यासपूर्वक उत्तरे तुम्ही मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. इथं आपला प्रश्न क्रमांक एक संपतो. आता आपण प्रश्न क्रमांक दोन बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन बघा, मुलांसाठी वर्गात भाषा समृद्ध वातावरण असणे का गरजेचे आहे व ते तयार करण्यासाठी काय करावे लागेल हे सविस्तर लिहा. तुमच्यासमोर उत्तर लिहिण्यात येत आहे. आपण व्हिडिओ बघता पण व्हिडिओ लाईक करत नाहीत किंवा सबस्क्राईब करत नाही चॅनल, प्लीज आपण चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक्स द्यावे, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल. बघा, तुमच्यासमोर उत्तर लिहिण्यात येत आहेत. तुम्ही यामध्ये उत्तरामध्ये थोडं कमी जास्त करू शकतात, जास्त तर नाही करणार पण कमी जरूर करू शकता तुम्ही, तर थोडंफार चेंजेस करा, परंतु समर्पक योग्य उत्तर मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो.
प्रश्नसंख्या जास्त असल्याकारणाने मी या व्हिडिओमध्ये फक्त पाच प्रश्नांची उत्तरे घेऊन आलेलो आहे. बघा, तुमच्यासमोर उत्तरे देण्यात आलेली आहे. प्रत्येक पॉईंटनुसार तुम्ही छोटे छोटे करू शकता तुमचं उत्तर, जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर. आता आपण इथे सात पॉईंट दिलेले आहेत, तर सात पॉईंटमध्ये तुम्ही छोटे छोटे एक एक दोन दोन ओळ लिहिले तरी चालते. चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक तीन, वर्गात तारेवरचे वाचनालय असल्याने काय फायदे होतात? तुमच्या वर्गात तुम्हाला असे वाचनालय बनवता येईल का? त्याचा वापर मुलांच्या क्षमता विकासासाठी कसा करता येईल? तारेवरचे वाच वाचनालय आपण प्रात्यक्षिकमध्ये बघितलेलं होतं, त्यावरच हा स्वाध्याय आहे. बघा, मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे, अशा प्रकारची उत्तर मी देण्यात आलेली आहे तुम्हाला समर्पक असं तुम्ही ते लिहून घेऊ शकता. आपल्या अंगणवाडीमध्ये सुद्धा आपण तारेचे वाचनालय सुरू करावे, जेणेकरून मुलांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल. इथं प्रश्न क्रमांक तीन संपतो. आता आपण प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. मुलांचे उदयोन्मुख वाचन म्हणजे काय? मुलांना उदयोन्मुख वाचन करण्यासाठी आपण अंगणवाडीमध्ये कशा प्रकारे मदत करू शकतो? तुमच्यासमोर उत्तर आलेलं आहे उदयोन्मुख वाचनाचं. आपले काही प्रश्न असल्यास कमेंट्समध्ये जरूर विचारावे, जेणेकरून मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर देऊ शकेल. समर्पक अशी उत्तरे आहेत, त्यामुळे काळजी करू नका की उत्तर चुकणार का. अगदी योग्य उत्तरे मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो अभ्यासपूर्वक. इथे आपला प्रश्न क्रमांक चार संपणार आहे.
आता आपण घटक संच सहामधील प्रश्न क्रमांक पाच बघत आहोत. या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सहा ते दहाची किंवा तेरापर्यंतचे जे काही प्रश्न असतील ते घेऊन येणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही लवकरात लवकर उत्तरे लिहिता येतील. बघा, तुम्हाला प्रश्न क्रमांक पाचचे उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. जसे तसे तुम्हाला लिहायचं आहे. सहभागी वाचनाचे फायदे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे आता, की काय फायदा होतो तर शब्दसंग्रह, उच्चार सुधारतात, कल्पनाशक्ती विकसित होते. निकष बघा तुमच्यासमोर दाखवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे इथं प्रश्न क्रमांक पाच संपतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.